नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी माझ्या शेतामध्ये पावसाळी मिरची लागवड केलेली आहे आणि त्यासाठी वापरलेला वाण म्हणजे कलशचं तलवार हा मिरची वाण वापरलेला आहे. हाच वाण का निवडला तर शेतकरी मित्रांनो, हा किचनमध्ये वापरताना देखील याला मागणी चांगली आहे आणि मार्केटला दर सुद्धा चांगल्या प्रकारे मिळतो. पण शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण उत्पादन घेत असतो त्यावेळेस आपल्याला वेगवेगळे नियोजन करणं गरजेचे आहे आणि तेच नियोजन मी यापुढे घेऊन येत राहील. त्यासाठी तुम्ही माझा चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. इतर जे मिरची उत्पादक शेतकरी आहे त्यांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, लागवड केल्यानंतर ते 6 दिवस या दरम्यान आपल्याला पहिली आळवणी करणं गरजेचे आहे, कारण की आपण जे नर्सरीमधून रोपं आणत असतो त्याच्या मुळांची सेटिंग व्यवस्थित प्रकारे झाली पाहिजे. भविष्यामध्ये त्याची जोमदार वाढ जी आहे ती पण व्यवस्थित झाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला पहिली आळवणी करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी एक प्रॉडक्ट सुचवतो आहे, ते म्हणजे सह्याद्री बायोटेकचं बॉन्ड. हे जे बॉन्ड आहे तुम्ही एकतर खतामार्फतही देऊ शकता, ड्रीप मार्फतही देऊ शकता किंवा त्याची ड्रेंचिंग देखील तुम्ही करू शकता. हे बॉन्ड जे आहे याच्यामध्ये संपूर्ण सेंद्रिय घटक आहेत, त्याचबरोबर जमिनीची ताकद सुधारण्याची क्षमता त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पिकाला उपयुक्त असा मातीचा सामू जो पाहिजे असतो तो देखील नियंत्रित करण्याचं काम हे बॉन्ड करत असतं. त्याच्यामुळे हे तुम्ही प्रति एकर 2.5 किलो वापरणं गरजेचं आहे आणि कोणत्याही फॉर्मॅटमध्ये तुम्ही वापरलं तरी त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळू शकेल. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ZX100 हे देखील सह्याद्री बायोटेकचं एक प्रॉडक्ट आहे, त्याची तुम्हाला ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. यामध्ये संपूर्ण सेंद्रिय घटक देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर हे जे प्रॉडक्ट आहे ते सिलिकॉन युक्त आहे, त्याच्यामुळे आपल्या मिरचीवर जो स्ट्रेस येणार आहे किंवा जैविक अजैविक ताण येणार आहे तो संपूर्णपणे कव्हर करण्याची ताकद या ZX100 मध्ये आहे. हे प्रॉडक्ट सिलिकॉन युक्त असल्यामुळे आपल्या मिरचीचं संपूर्ण संरक्षण हे करतं, त्याच्यामुळे याचा वापर तुम्हाला करायचा आहे. या जोडीचा वापर केल्यानंतर 100% तुम्हाला तुमच्या रोपांची सेटिंग चांगल्या प्रकारे होणार आहे, मुळांचा विकास चांगल्या प्रकारे होणार आहे, अन्न अपटेक केल्यामुळे जोमदार वाढ चांगल्या प्रकारे होणार आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेण्यासाठी ही पूर्वतयारी म्हणता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे प्रॉडक्ट तुम्हाला कुठे मिळेल तर आपल्या जवळच्या कृषी केंद्रांमध्ये तुम्ही याची चौकशी करा. जर तुम्हाला तेथे नाही मिळालं तर स्क्रीनवर तुम्हाला एक सह्याद्री बायोटेकचा नंबर देतोय, तेथे जाऊन बिनधास्त कॉल करायचा आहे, प्रॉडक्ट बद्दल चौकशी करायची आहे. त्याचबरोबर मिळेल कुठे किंवा कसं उपलब्ध होईल याबद्दल तुम्ही संपूर्ण चर्चा करू शकता. आणि आपलं जे कोणताही भाजीपाला पीक असेल तर त्याच्यामध्ये याचा वापर करून आपण जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती 100% तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.